वळूया पुढील बातम्यांकडे. पालघर जिल्ह्यात वसईतल्या वर्सोवा इथं सुर्याप्रकल्प दुर्घटनास्थळी बचाव कार्यासाठी लष्कर, नौदल आणि तटरक्षक दलालाही पाचारण करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज बचाव कार्याची पाहणी केल्यानंतर ही माहिती दिली. बचाव कार्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलण्याची सूचना त्यांनी यावेळी प्रशासनाला दिली.
आज आम्ही एन डी आर एफची टीम काम करत होती, एस डी आर एफ करत होती, टी डी आर एफ होती, लोकल ज्या रेस्क्यू टीम आहेत त्या काम करत होत्या. आज पण आज आपण आर्मीला देखील या ठिकाणी पाचारण केलेलं आहे, नेव्हीला देखील पाचारण केलेलं आहे, ज्या ज्या कोस्ट कोस्टगार्डला देखील या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे. आर्मीचे ऑफिसर देखील आहेत आणि नेव्ही आहे, कोस्टगार्ड आहे, एन डी आर एफ आहे, एस डी आर एफ आहे आणि टी डी आर एफ आणि सर्व टीम जे आहे या ठिकाणी आणि लोकल जे रेस्क्यू टीम आहेत त्या देखील काम आता सगळं बघितल्यानंतर एक याच्यामध्ये व्ही जे टी आयचे प्रोफेसर जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली देखील या ठिकाणी रेस्क्यूचं काम होईल. पूर्ण भिंत कोलॅप्स झाली आहे आणि त्यामुळे सर्वात जे सी बी आणि तो जो काही राकेश यादव जो आहे त्याला रेस्क्यू म्हणजे बाहेर काढणं याला आम्ही प्राथमिकता देतोय.
मीरा भाईंदरसाठी जलवाहिनी टाकण्याकरता तिथे खोदकाम सुरू होतं. गेल्या सतरा दिवसांपासून या कामादरम्यान जेसीबी चालक यंत्रासह पन्नास फूट खोल खड्ड्यात पडला आणि ढिगाऱ्याखाली दबला गेला आणि त्याचा अद्याप शोध लागलेला नाही. बचाव कार्य अजूनही सुरू आहे. धर्मवीर.